नमस्कार, आपली शाळा मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक पुणे विभाग पुणे यांचे दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसचे परिपत्रक संच मान्यता वेळापत्रक याबाबतीत आहे. प्रति प्राचार्य प्राचार्या सर्व कनिष्ठ महाविद्यालय, उच्च माध्यमिक, वरिष्ठ महाविद्यालय, संलग्न कनिष्ठ महाविद्यालय, पुणे विभाग पुणे. विषय सन दोन हजार तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षाकरिता अनुदानित व अंशतः अनुदानित वीस टक्के चाळीस टक्के उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने करण्याबाबत. संदर्भ दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस रोजी महासचिव शालेय शिक्षण क्रीडा विभाग मंत्रालय मुंबई यांनी राज्य मंडळ पुणे येथे झालेल्या बैठकीमध्ये दिलेल्या सूचना. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये आपणास कळविण्यात येते की सन तेवीस चोवीस या शैक्षणिक वर्षाकरिता उच्च माध्यमिक शाळा संच मान्यता ऑफलाईन पद्धतीने करण्याबाबत दिनांक सोळा दोन चोवीसच्या बैठकीमध्ये सूचित करण्यात आले आहे. त्या अनुषंगाने संच मान्यतेचे वेळापत्रक खालीलप्रमाणे आहे. आपल्या जिल्ह्यातील तालुक्याच्या दिनांक दिवशी आपण सकाळी साडेदहा ते सायंकाळी सा सहा या वेळेत उपस्थित राहून आपल्या कनिष्ठ महाविद्यालयाची संच मान्यता करून घ्यायची आहे. अशा प्रकारचं हे परिपत्रक आहे. ऑफलाईन पद्धतीने पुणे विभागाच्या संच मान्यता करण्याबाबत परिपत्रक दिनांक चार मार्च दोन हजार चोवीसचे. तरी सर्व पुणे विभागातील या परिपत्रकानुसार संच मान्यता करून घ्यायचे आहेत. या परिपत्रकात संपूर्ण परिपत्रक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तरी सर्वांनी तिथून डाउनलोड करून घेऊन आपल्या संच मान्यता करायच्या आहेत. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटनवरती क्लिक करा. धन्यवाद.